आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
मातंग समाजाची आहे म्हणून तिला लग्नासाठी नकारलं. कडेगाव तालुक्यांतर्गत येणाऱ्या तोंडोली गावामध्ये एका मातंग समाजाच्या मुलीसोबत सलग दोन वर्ष प्रेमसंबंध ठेवले आणि मातंग समाजाची आहे म्हणून तिला लग्नासाठी नकारलं. तसेच तिचा शारीरिक व मानसिक छळ करून या उच्चवर्गीय समाजाने कट रचून तिला गळफास घेऊन जीवनयात्रा संपवण्यास भाग पाडले. तोंडोली गावातील करिश्मा अमोल तुपे आणि तिच्याच गावातील संदीप तुकाराम मोहिते, उज्ज्वला ऑटो गॅरेजमध्ये काम करणारा सचिन तवर, राहणार बेलवडे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या नराधमाने जातीचा अहवाल देत तू मातंग समाजाची आहेस, मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही असा सरळ भाषेत नकार दिल्याने तिने आपली जीवनयात्रा संपवली. मातंग समाज हा हिंदू नाही का? आणि अजून किती दिवस हा जातीपातीचा भेदभाव चालणार? निष्पाप मुलीला प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवण्यापूर्वी या विकृत मानसिकतेच्या इसमास तिच्या जातीचा विचार आला नाही का, असा प्रश्न आता समाजासमोर उभा राहिला आहे. या पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्व स्तरावरील समाज बांधवांनी एकत्र येण्याची गरज आहे आणि या समाजातून या रूढीवादी विचारधारेच्या नराधमास कठोर ते कठोर शिक्षा देण्याची गरज आहे. आपल्या भावी आयुष्याचे स्वप्न बघत अकालीन मृत्यू झालेल्या करिश्माच्या आत्म्यास शांती मिळण्यासाठी तिला पुष्पांजली अर्पण केल्यानंतर समाज बांधवांनी थेट कडेगाव पोलीस स्टेशन गाठून आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याहत्तर भारतीय न्यायसंहिता बी एन एस कलम दोन हजार तेवीस एकशे आठ अनुसूचित जाती जमाती तीन ऑब्लिक दोन अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती तीन प्रमाणे गुन्हा नोंद करून आरोपीस पोलिसांनी ठोकल्या बेड्या. Star one news vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
आज अ, आम्ही इथे कडेगाव पोलीस स्टेशनला ज्या विषयासाठी इथे आलेलो आहोत, हे फक्त एका जातीवंदासाठी विषय नाहीये. ही माझी बहीण करिश्मा तुपे, तिचा ज्या विषयावरती ज्या प्रेमाचा धोक्याचा प्रकरण झालेला आहे, या विषयावरती आज ती मुलगी असून उद्या कुठलीही मुलगी होऊ शकते. आपण महिलांनी आज आपल्याला समाज प्रत्येक वेळीला जे काळ होता पहिला की महिलांनी पुढे यायचं नाही, पण आज आपण महिला झाशीची राणी का अहिल्यादेवींचा विचार घेऊन आज आपण पुढे जात आहे. त्यामुळे त्या बहिणीला आपण पाठिंबा देण्यासाठी या आपल्या महाराष्ट्रातले न जातीचा विचार करता की मी मा-, मी मराठा आहे किंवा मी मातंग समाजात नाही किंवा मी कुठल्याही समाजचा न विचार करता फक्त तुम्ही स्त्री आहात या विचार करता या आपल्या बहिणींना आपण पाठिंबा देऊया.
समस्त मातंग समाज बहुजन समाजातील शाहू फुले आंबेडकराला विचारांना मानणारे सर्व लोक एकत्र येऊन आठ तारखेला तोंड तोंडोली येथे लहुकन्या करिश्मा तुपे ह्याच्या मृत्यूला कारणीभूत असणारे गावातील जातीवादी मानसिकतेचे गावगुंड ह्यांच्यावर कठोर कारवाई करावी ह्या मागणीसाठी आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलोय. खरं तर ह्या व्यवस्थेनं आमच्या मुलीचा जीव घेतलाय. मुला आंतरजातीय मुलगा सो मुलीला आमच्या प्रेम प्रकरणात दोन वर्ष फसवतोय आणि जेव्हा लग्नाची वेळ येते तेव्हा मुलगा म्हणतोय की तू मातंग समाजाचे, मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही. ह्या मानसिक तणावात आमच्या मुलीनं खरं तर फास लावून घेतलाय. हा तिनं स्वतःनं आत्महत्या केलेली नसून ह्या मुलानं आणि त्याच्या परिवारानं आणि त्याचे काही मित्र आहेत ह्यांनी त्या मुलीला प्रवृत्त केलंय. त्या लोकांवर कठोर कारवाई करावी ह्या मागणीसाठी आज आम्ही कडेगाव पोलीस स्टेशन समोर बसलोय. खरं तर इथं उभा राहून आमचा प्रश्न सुटणार नाही आम्हाला सुद्धा माहित आहे, परंतु ही पहिली पायरी आम्ही आहे की आम्ही आलोय. मोठ्या प्रमाणात लोकांचा जनाक्रोश घेऊन आम्ही आंदोलन उभा करू आणि आमच्या लहुकन्या करिश्मा तुपे यांना न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करू.
जोपर्यंत मुलीला आमच्या न्याय मिळत नाही तवर आम्ही असंच लढत राहू तिच्यासाठी. असे सांगितलं जातात तसंच. तिच्यावर बोलून बोलून तिचं डोकं बधीर ज्यांनी कुणी केलं असेल. तिला मराव व हे निर्णय घ्यायला भाग पाडला असेल त्यांनी सुद्धा तेसनी शिक्षा करा. माझ्या पोरीला न्याय मिळवून द्या.
तोंडोली तालुका कडेगाव जिल्हा सांगली या ठिकाणी मातंग समाजाची करिश्मा तुपे या मुलीला लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावर अन्याय अत्याचार केला आणि ज्यावेळेला लग्नाचा विषय आला त्यावेळेला तिच्या आई वडील यांनी मुलगी मातंग समाजाची आहे अशा पद्धतीचा भावना व्यक्त केली आणि त्या मुलीच्या लग्नाला विरोध केला. या विरोधामुळं मुलगी पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेलेली होती. तिला ज्या पद्धतीनं घरातनं पळवून नेली, तिचं अपहरण केलं, तिला मारण्याच्या संदर्भामध्ये तिच्याकडून जबरदस्तीनं एक चिठ्ठी लिहून घेतली आणि या सगळ्या गोष्टी करताना दुर्दैव एक असं आहे की या गावातले पोलीस पाटील त्याच्यामध्ये सहभागी आहेत अशा पद्धतीची नागरिकांच्या मध्ये चर्चा आहे. ज्या ठिकाणी तो काम करत होता त्या ठिकाणी एक संदीप मोहिते नावाचे ग्रस्त आहेत, ते त्याला मदत करत होते. अशा पद्धतीने ही संगनमतानं पूर्वनियोजित कट करून त्या पोरगीला आत्महत्या करायला भाग पाडण्यात आलं. तर ती आत्महत्या नाही तर तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं. हा एक तर खरं तर प्री प्लॅन मर्डर आहे. आणि म्हणून आज तिला इथे शोकसभा झाली. तिचा आज रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम होता. त्या विसर्जनाला जिल्ह्याभरातली सगळी मातंग समाजाच्या विविध पक्ष संघटनांची सगळी मंडळी यांनी इथं या सगळ्या गोष्टीचा निषेध केलेला आहे. संबंधित पोलीस पाटलाला निलंबित करावं. या सगळ्या गोष्टी त्याला माहित असताना त्यांना या गोष्टी पोलीस खात्यापासून लपवून ठेवल्या आणि या सर्व लोकांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे. आणि ही जर ही जर ह्या गोष्टी तात्काळ नाही केल्या तर सोमवारी मातंग समाजाचा आक्रोश मोर्चा हा कडेगावच्या पोलीस स्टेशनवर काढण्याचा आज सर्वांच्या मते निर्णय झालेला आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.